सरिता सटक, हसीना अझरुद्दीन शेख, आलिया नसीर शेख, रेखा वाघेला, कुसुम वाघेला, सुरेखा वेलेटकर, मयुरी नितीन, मृणाली परमटकर, विजया इंदुरकर, भावना भिसे, बद्री निशा कुरेशी.
मी नाही ना उद्या कॉलेजला.
हे घ्या एक पान. तांबे साहेब घ्या, हे घ्या पान. आता ज्यांची नावं घेतले त्यांनी उभे राहा. हे बघा इकडे, इकडे इथं लावा. हे बघा. हो, या दोन दिला बघा.
इंडिया जिंकली.
रेश्मा कुरेशी, आशा कुरेशी, गौराबाई तांबे, सुनीता तांबे, अश्विनी गुप्ता, चंद्रभागा ताम्हणकर, वर्षा ताम्हणकर, रंजना ताम्हणकर, राजश्री कवडे, कुसुम कांबळे, उर्मिला कांबळे, करुणा कांबळे, निलेश शेवाळे.
रेश्मा कुरेशी, आशा कुरेशी, गौराबाई तांबे, सुनीता तांबे, अश्विनी गुप्ता, चंद्रभागा ताम्हणकर, वर्षा ताम्हणकर, रंजना ताम्हणकर. राजश्री गवडे, कुसुम कांबळे, उर्मिला कांबळे, करुणा कांबळे, सुशीला गुरव, सुरेखा गुरव, शिल्पा गुरव, प्रियांका गुरव. नयन पांडे, शशिकला पांडे, हर्षदा पांडे. छाया पांडे, पूनम जाधव, मयुरी शर्मा, मनीषा तांबे. अस्मिता रणपिसे, रेश्मा शेख.
अस्मिता कोण? अस्मिता, अस्मिता नाही, अस्मिता कोण? अस्मिता
विशालची. किती वाजले आहे आता ताई? आता वय आम्ही 11:30 वाजले. अरे, 11:20. हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे रे.
त्याचा नाही.
मित्रांच्या संतोष देशमुख. महेश केदारेने मर्डर केला. महेश केदारे.
महेश केदार कुठं, मुंबईमध्ये?
ते नाही माहिती. माहिती महेश केदारे कोण? माहिती आहे.
देशमुख माहिती आहे.
संतोष देशमुख.
नाशिकचा आहे.
माहिती संतोष देशमुख, त्याचा मर्डर झाला. या राम.
लाईव्हवर आवाज येत नाही.
समर्थ.
आला का आता? लय गर्दी आहे रे आम्ही.
आली आली आली, बोल ना, आली बोल ना डायरेक्ट.
हाय आली, लाईक कर दीजिए.
3 महिन्यात भराभर करून टाकलं पूर्ण टार्गेट टाकू चॅनल.
व्हायला तर पाहिजे. बोला, मी जेवला? अरे, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आम्ही. बघ ना तर, किती वाजले? 11:30 चालू आहे अजून.
अस्मिता प्रदीप रणपिसे, रेश्मा रफिक शेख, काजल अमीन शेख, बानू अब्दुल कादर शेख, सरवर बानू मोहम्मद शेख, सुप्रिया सुरेंद्र शिंदे, कृपा संजय रोळेकर, श्रद्धा संतोष रोळेकर, सुदामा जबर सिंग, मीनू रवींद्र सिंग, साधना धर्मेंद्र सिंग, कल्पना पुष्पेंद्र सिंग, मांडवी हरिओम सिंग, मंजुलता रमेश सिंग, सुशीला देवी नरपत सिंग, कल्पना काशीनाथ मेस्त्री, दर्शना दिनकर मेस्त्री, रुबीना अब्दुल बसाद शेख, प्रेमा विजय मोहिते, ज्योती वसंत मोहिते, पार्वती शिवाजी कन्नुरे,
बघ.
जिंकली.
मीनाक्षी हल्लप्पा कन्नुरे, सुनीता संदीप भोसले, पूजा मिलिंद भोसले, हा शिल्पा हरिश्चंद्र जयस्वाल. एवढ्यानी या.
नको. दिसला का अनमोल? आम्ही दिसला का अनमोल? अरे, आज लाईच नाही घेतली ना एक पण, म्हणून चालू ठेवली. बोल ना.
बोली शिल्पाली, शिल्पा हरिश्चंद्र.
हाँ, तो शिल्पा नाम लिखा, शीला नाम नहीं.
देखो ना, हम बैठे जा रहे हैं. शीला है.
आई जाऊन आली बरं का दवाखान्यात.
अरे
कधी आज का?
आज जल्दी आ गई.
दो बार आके गया, अभी वापस आएंगे वो.
एक टीम झाली काय पूर्ण?
बाई, दादा यांचं कुत्रे होतं आत्ता गेलेलं दुखवलं.
क्या?
हा.
नाही.
थोड़ा तो मजाक बनता है लास्ट में.
आज साड़ी वैसे पहले आपका नाम नहीं है.
तांबे हो, तांबे हो का दुसरे?
हल्ले कोण देतात?
हा, मीना रमेश मोहिते, मंजुळा भास्कर कांबळे, किरण रोहित मोहिते, अंकिता आनंद उकिरडे, शुभलक्ष्मी प्रभाकर भातडे, सुवर्णा सुरेंद्र निमरे, संगीता प्रकाश उकिरडे, प्रज्ञा प्रशांत उकिरडे, जयश्री राजेंद्र रणपिसे, सुषमा शैलशा रणपिसे, शैलशा सॉरी, विद्या विजय रणपिसे, सुजाता महेंद्र रणपिसे, नेत्रा प्रवीण उकिरडे, आशा कृष्णा स्वामी, जया कृष्णा स्वामी, रेश्मा अनंत पाटील, रुपाली शांताराम फुटक, राधा जानू पाटील, शीतल संतोष पाटील, रजिया रमजान अली शेख, स्वानंदी स्वप्नील शिंदे आणि नफिसा रफिक पठाण. आणि त्याची नावं.
જોઈ બી નહીં ગળા.
દેખાય છે એટલો પણ એટલો સરસ મોટો.
या.
તો મારા મોબાઈલમાં વિડીયો છે તમે સવારે.